कोणत्याही उपायाने जगाला विसरा आणि प्रभू प्रेमात तन्मय होऊन जा. सर्व साधनाचे हेच रहस्य आहे. विरह जेव्हा तीव्र होतो तेव्हा परमात्म्याचे ऐक्य साधते. प्रभू त्यावेळी प्रभास क्षेत्रात होते. उद्धवाला ज्ञानाचा उपदेश केला, भागवत धर्म शिकविला. नंतर उद्धवाला बद्रिकाश्रमाला जाण्यास सांगितले. तेव्हा उद्धव म्हणाला, मला एकट्यास जाण्यास भीती वाटते, आपणही माझ्याबरोबर चला. जीव ईश्वराला बरोबर ठेवील तर तो भयभीत होणार नाही. उद्धवाला भागवत धर्माचा उपदेश केला तरीही त्याच्या मनाला शांती मिळाली नाही. तो देवाला म्हणतो, मी एकटा कसा जाऊ? आपण सोबतच जाऊ. केवळ निर्गुण ब्रह्माचे ज्ञान काही विशेष उपयोगी पडू शकत नाही. सगुण ब्रह्माच्या साह्यानेच ब्रह्माची ओळख करून घ्यावयाची आहे. श्रीकृष्ण म्हणाले, मी क्षेत्रज्ञ रूपाने तुझा सोबतीच आहे. मी तुझ्यातच सामावलो आहे. माझे स्मरण केल्याबरोबर मी उपस्थित होईन. तेव्हा उद्धव म्हणाला, देवा, मी कोणत्याही वस्तूच्या आधाराशिवाय भावना अशी व्यक्त करू शकत नाही. तरी मला एखादी वस्तू द्या की जिच्या आधारे मी तुमचे स्मरण करू शकेन. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला आपल्या चरण पादुका दिल्या. आता उद्धवाला असा विश्वास वाटला की प्रत्यक्ष द्वारकानाथ आपल्या सोबत आहेत. मी अनाथ नाही, सनाथ आहे. ह्या केवळ पादुका नव्हेत, प्रत्यक्ष प्रभूच माझ्या सोबत आहेत. उद्धवाचे श्रीकृष्णावर एवढे गाढ प्रेम होते की ते देवाच्या पादुकातच कृष्णाचे दर्शन घेत असत. त्याने आपल्या डोक्यावर पादुका ठेवल्या. डोके बुद्धी प्रधान आहे. त्यावर जर देवाला बसविले तर तुमच्या मनात कोणताही विकार येणार नाही. शुकाचार्य म्हणाले, राजा, उद्धव बद्रिकाश्रमाला जात होता. त्याला रस्त्यात यमुना वृंदावनाचे दर्शन झाले. माझ्या देवाची हीच तर लीला आहे. तीर्थस्थानात केवळ स्नान केल्याने चित्त पूर्ण शुद्ध होत नाही, तर तेथे राहणाऱ्या कुणा भजनानंदी संतांचा सत्संग करण्यानेही खरी चित्तशुद्धी होते. जय जय राम कृष्ण हरी.